हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण छान आहे. आपण टायटल बघितल्यासारखं आज आपण बोलणार तरुण मंडळी आणि व्यसनं. हल्ली बघायला गेला तर का नाही, पूर्वीपेक्षा व्यसनं हल्लीचे तरुणांना कमी आहेत. आहे तर सांगते मी, हल्लीची आपली मुलं शहाणी आहेत जरा. त्यांची पूर्वीपेक्षा व्यसनं, पूर्वीचे म्हणजे आपले लहानपणी यंगस्टर्स कसं व्यसन करत होते तेपेक्षा आत्ताचे मुलांची व्यसनाधीनता खूपच कमी आहे. आणि हे कशासाठी असेल? मुलं जास्त आपले करिअरवर वगैरे फोकस करत असतील म्हणून असेल, काही असेल, पण चांगली गोष्ट आहे. पूर्वीच्याला कम्पेअर केलं की आता खूप खूप कमी आहेत, तरी थोडं प्रमाण आहे. हे थोडं प्रमाण आहे ते हे कशामुळे होते, कशासाठी होते आणि आपण हे कसं कमी करू शकतो ह्याच्याबद्दल आज बोलूया. पहिलं व्यसन लागायचं कारण म्हणजे मित्र परिवार. तुमचे मित्र व्यसन करणारे असले ते नक्की एक ना एक दिवस तुम्हाला पण तर व्यसन लागणार, हे गॅरंटीड. त्यामुळे आपले मित्र चांगले आपण निवडायला पाहिजे. का म्हणजे म्हटलं तुम्हाला, वाईट संगतीमुळे मुलं व्यसनाकडे वळतात. आपले मित्र सगळे बाटल्या घेऊन बसणारे असले, दहाव्या दिवशी तुम्ही पण बसता त्यांच्याबरोबर, हे गॅरंटीड आहे. त्यामुळे आपण आपले मित्र निवडताना चांगले मित्र निवडायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हल्ली काय झालंय माहिती आहे का, आई वडिलांना आपले मुलांचे मित्र मैत्रिणी कोण आहेत हे बघायला वेळच नसतो. असं करू नका ना. आपले मुलांचे मित्र कोण आहेत, मैत्रिणी कोण आहेत, ते कुठे जातात, कधी येतात, ह्याच्याकडे जरा लक्ष ठेवा. आता लक्ष ठेवायचं म्हणजे काय करू म्हणाल तुम्ही? अहो, वाढदिवसाला सगळ्यांना बोलवा. वाढदिवसाला ती मुलं आली की तुम्हाला आपोआप कळतात त्यांचे मित्र कोण आहेत काय म्हणून. ह्याच्याशिवाय त्यांच्याबरोबर बाहेर जावा कधीतरी.
हल्ली काय झालंय, सगळे बिझी आहेत, एकमेकांना भेटायला हे करायला कोणालाच वेळ नसतो. न्यूक्लिअर फॅमिलीज झालेल्या आहेत, त्यामुळे घरात कित्येक वेळेला रात्रीचं जेवणसुद्धा लोक एकत्र जेवत नाहीत. घरातली स्वयंपाकीणबाई स्वयंपाक सगळं करतीये आणि टेबलावर सगळं मांडून ठेवून जातीये आणि ही लोकं आपल्याला जसा वेळ मिळतो तसं येऊन एक एक जेवतात. हे खूप वाईट परिस्थिती आहे. आपण घर म्हणजे काय म्हणतो? घर म्हणजे एक मंदिर असायला पाहिजे. घराला घरपण हे कशामुळे येते? नुसते तुम्ही अगदी कॉस्टली वस्तू आणून ठेवता म्हणून नाही मिळत. घरात राहणाऱ्या माणसामुळे घराला घरपण येते, त्यांचे स्वभावामुळे घराला घरपण येते. म्हणून घर स्वच्छ हवे, पवित्र हवे आणि त्यातली लोकं पण चांगली असायला पाहिजे. घरातले माणसांना एकमेकांशी संवाद असायला पाहिजे, तो संवाद सुसंवाद असायला पाहिजे. व्यसन करून कोणीही घरात येऊच शकणार नाही असं घर पवित्र असायला पाहिजे. केवळ मुला मुलींना जन्म दिले म्हणजे आई बाबा होता येत नाही. मुला मुलींवर कसे संस्कार करावे हे पण आई वडिलांना कळायला पाहिजे. ह्याच्यानंतर हल्ली काय झाले माहिती आहे का? हल्ली पैसा भरपूर येतो माणसांकडे, का नाही अफाट पैसा आहे, खूप पैसा आहे. ते पैसेमुळे काय होते, आई वडील दोघेही कमवतात, त्यांना मुलांकडे वेळ द्यायला वेळ नसतो. त्यामुळे काही त्यांना दिलेले पॉकेट मनीचं सुद्धा हिशोब विचारला जात नाही. तू त्या पैसेचं काय केलंस हे कोणी विचारत नाही. या जगात पैसे मिळवणे सोपे आहे, त्यासाठी जरासं डोकं कमी असलं तरी चालेल अशी आत्ताचे काही लोकांची विचारसरणी आहे. मी असेही काही पालक बघितलेले आहेत, ते स्वतःसुद्धा काय पैसे खर्च करतात त्याचा सगळा हिशोब व्यवस्थितपणे मांडून ठेवतात.
घरातील सर्वांना तो पाहायला उपलब्ध असतो. मुलांनाही आपण खर्च केलेला पैशांचा हिशोब लिहायला लहानपणीपासूनच शिकवलं जाते. पुढील आयुष्यात ही सवय त्यांना खूप उपयोगी पडते. ह्याच्याशिवाय त्यांच्याकडे मोकळा वेळ भरपूर असतो आणि हा आपला मोठा शत्रू म्हणजे आपला हा मोकळा वेळ. मन, मेंदू आणि हात हे सतत का नाही कोणत्यात ना कोणत्या तरी चांगल्या कामात गुंतलेले असायला पाहिजे. पण इथे काय होते, वेळ रिकामा असल्यामुळे डोकेवर येऊन सैतान बसलेला असतो. नो डाऊट तुमच्या मनासारखं तुम्हाला काम मिळालं नसेल, तुमच्या काहीतरी हॉबीज असतील ना, चित्रकला असेल, गाणं म्हणणं असेल, काही असेल, तर काहीतरी करत राहावा. जबाबदारीनं राहायला शिका. जबाबदारी नसली की माणसे व्यसनांकडे वळतात, ही गोष्ट पण खरी आहे. काही माणसे नोकरी व्यवसायानिमित्त कुटुंबातनं बाहेर असतात, खूप लांब राहतात. त्यांना काय वाटते, महिन्याच्या महिन्याला घरी पैसे पाठवले की झालं, संपली जबाबदारी. अशा वेळी सुद्धा ते व्यसनांचे आहारी जातात. का? माणूस एकटा असतो, वेळ जात नाही, मग काय करू. ह्याच्याशिवाय काही लोकांना ताणतणाव भरपूर असतो. हे ताणतणावामुळे सुद्धा ही लोक व्यसनांचे आधारी आहारी जातात. हल्लीचे मुलांना आणि एक नवीन मिळाले तर म्हणजे काय, सोशल मीडिया. ह्या सोशल मीडियामुळे ही मुलं काही गेम्स खेळतात, नको तर बघत असतात आणि ह्याचे दुष्परिणाम नंतर कळतात. हे सगळ्या गोष्टीमुळे का नाही मुलं हे नको ते व्यसनांकडे जायला लागतात. हे आपण कमी करायचं असलं तर घरात घर पण पाहिजे, एकमेकांबद्दल प्रेम पाहिजे, विश्वास पाहिजे. असं घर म्हणून आपण एकत्र एक कुटुंब म्हणून राहायला लागलो का नाही, आपली मुलं कधीच हे व्यसनांचे आहारी जाणार नाही. अच्छा, have a good.